नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यात रंगतायत जय की पराजयच्या गप्पा. नागरिक, समर्थक, गल्लीबोळ पारावर राजकीय गणिते जुळवण्यात मतदार व कार्यकर्ते मग्न. जत तालुक्यात सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जय पराजयाच्या चर्चांनी जोर धरला आहे. गाव शहरातील गल्लीबोळ, ओटे आणि मंदिराच्या पारावर नागरिक एकत्र येऊन निवडणुकीतील उमेदवारांच्या संभाव्य विजय पराजयाचा अंदाज बांधण्यात मग्न आहेत. मतदारसंघातील मतविभाजनाचा अभ्यास करून अनेक निकाल कसा लागेल याचे गणित जुळवताना सर्वत्र दिसत आहेत. निवडणुकीतील प्रमुख उमेदवार, त्यांचे प्रचार आणि त्यांच्याप्रती नागरिकांची भावना यावर विविध तर्क वितर्क लढवले जात आहेत. या चर्चामध्ये स्थानिक राजकीय जाणकारासह सामान्य नागरिक ही मोठ्या प्रमाणात सहभागी घेत आहेत. प्रत्येकजण आपापल्या अंदाजानुसार निकाल अंदाज बांधत असून कोणी कोणाला किती मतांनी हरवेल, कोणतं गाव कोणत्या उमेदवाराला चढ जाणार, कोणत्या गावात फटका बसणार यावर देखील चर्चा रंगत आहेत. हॉटेल, चहाचे स्टॉल्स आणि पारकट्टे आणि चौक ही चर्चेची सध्या केंद्रे बनलेली आहेत. या गप्पांनी ग्रामीण भागात उत्सुकता ताणलेली आहे. मतदाराची ही या चर्चांना प्रभाव जाणवत आहे, कारण सर्वांनाच कुतूहल आहे की जत तालुक्यातील राजकीय दिशा कोण ठरवणार. निवडणुकीच्या या रंगलेल्या माहोलात नागरिकांची मते व चर्चा ऐकण्यासारख्या आहेत, कारण या गप्पामधूनच स्थानिक निवडणुकीतील वातावरणाचे खरे चित्र उमटत असते. ग्रामीण भागातील या चर्चा, लोकांची उत्सुकता पाहता यंदाची निवडणूक खूपच रोमांचकारी होणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. आज दुपारनंतर प्रचाराच्या तोफा थंड होणार आहेत. जत तालुक्यातील केवळ शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातही निवडणुकीच्या चर्चांना चांगलेच उधाण आलेले आहे. यावेळी सर्वच विधानसभा मतदारसंघात काटाजोड लढती होत आहेत. त्यामुळे विजयाचा अंदाज जरतरवर बांधला जात आहे. पारकट्टे, चहाच्या टपऱ्यावर आणि मंदिराच्या सभोवताली लोक निवडणुकीवर चर्चा करताना दिसत आहेत. प्रत्येक गावात कुठे कशा प्रकारे मतदान होणार, कोण विजयी होणार यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. ग्रामीण मतदारासाठी यंदाची निवडणूक विशेष महत्त्वाची ठरत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, पाणी टंचाई, शिक्षण आणि रोजगार, जत तालुक्याचे त्रिभाजन या मुद्द्यावर कोण उमेदवार ठोस भूमिका घेतोय यावर गावकऱ्यांचा मोठा भर आहे. निवडणुकीत कुणाच्या बाजूने जनतेचा कल आहे याची गणितं स्थानिक लोक एकमेकाशी शेअर करत आहेत. काही ठिकाणी तर दोन भिन्न गट बनलेले असून आपल्या आवडत्या उमेदवाराला समर्थन मिळावे यासाठी जोरदार चर्चा रंगताना दिसत आहेत. गावातील वृद्धापासून तरुणापर्यंत सगळेच या चर्चेमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत.
सोशल मीडियामुळे आता गावात ही निवडणुकीबाबतची माहिती वेगाने पसरत आहे. या चर्चामुळे गावात निवडणुकीचे वातावरण अधिक रंगतदार बनलेले आहे आणि प्रत्येक जण आपल्या आवडीचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी सध्या आपली ताकद लावताना दिसत आहे. आज प्रचाराच्या 5 नंतर तोफा थंड होणार आहेत, त्यामुळे सर्वत्र आज दिवसभर निवडणुकीचा माहोल सध्या तरी दिसत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.